आज काय इकडे आलेत म- मंचर आगारामध्ये?
एस टी सुरू करण्याबाबत.
एस टी लोणी मंचर जी एस टी खूप दिवस झाले बंद आहे, ती पर- पुन्हा सुरू करण्यासाठी, कारण की खूप
तुम्ही कुठले आहे सगळे आणि शाळेला
लोणी.
लोणीचे.
कुठे?
लोणी.
लोणी.
अवसरीला आणि मंचर मंचरला आम्ही अ, कॉलेजला येतो.
तरी एक सांगा, तुम्ही का आले सगळेजण इकडे?
आम्ही आमची जा मंचर लोणी एस टी चालू करण्यासाठी आलेलो आहे. अ, ज- दिवाळीपासून आम्हाला एस टी नाही आणि आम्हाला आम्हाला हात करून जावं लागतं. आम्हाला जी कारखाना एस टी येते का ती आम्हाला पाट्यावर सुटती, तिथून आम्हाला तीन ते चार किलोमीटर चालत जायला लागतं.
हं.
झाडं झुडपांचे रस्ते आहेत, आम्हाला नीट हे नाही आणि वाघाची भीती आहे, कधी काय होऊ शकते हे सांगू शकत नाही.
कधी काय होईल?
आणि आम्हाला सात किंवा आठ वाजता घरी जायला.
तुम्ही कोणत्या शाळेचे विद्यार्थी?
आम्ही मंचरचे एम जे महात्मा गांधी विद्यालय.
एम आणि सगळे को- कोणत्या भागातून येता तुम्ही?
आम्ही सगळे लोणी जा लोणी जारकरवाडी ह्या भागातून येतो.
मग आता तुम्ही इकडे आगारात का आले?
आम्हाला एस टी चालू करायची तक्रार करायसाठी आलोय आम्ही इथं.
किती मुले आहेत?
आ- काही अवसरीचे, काही मंचरचे, आम्ही चोवीस पंचवीस जण आहे.
चोवीस जण आहेत. एक एस टी सुरू झाले, तुमचा प्रश्न सुटेल का?
हो, नाही,
नाही.
नाही.
आम्हाला पाच एसट्या पाहिजे, पावणे सातची, साडेआठची, अकराची, पावणे पाचची आणि पावणे सातची.
आता एस टी येत नाहीत का?
नाही.
कोणतीच एसटी नाहीत आम्हाला.
मग तुम्ही कसा प्रवास करता?
आम्ही हात करून, नाही तर सिक्स सीटर अनोळखी गाड्यांना हात करायचा.
अनोळखी अनोळखी गाड्यांना हात करू.
भीती नाहीत काही लोक,
भीती वाटत भीती वाटत नाही का तुम्हाला?
किती वाटते पण आता
भीती नाहीत ना मग काही लोक.
वाटते सर,
करणार काय ना?
हा?
भीती वाटते, पण आता करणार काय ना? वेळेत घरी जावं लागतं आणि वेळेत शाळेत सुद्धा यावं लागतं.
तुम्ही तुमच्या पालकांना सांगितलं काय?
आम्ही आमच्या पालकांना सांगितलं, खूपदा पत्र वगैरे अ, देऊन झाली आमची डेपोमध्ये, पण काही फरक नाही पडला.
पालकांना पण सांगितलंय.
आता तुमची काय मागणी आहे?
आमची काय नाही.
आमची मागणी आहे जे नवीन शेड्यूल एसटीसाठी बनवू नये, पण ज्या एसट्या आहेत आता त्याच रेग्युलर करावा. कारण की आपण जेव्हा पाहतो एखादा सणसूद आला, गणपतीत अ, कोकणात गाड्या पाठवल्या जातात, परत अ, वारी चालू झाल्यावरती वा- दिंडीसाठी गाड्या वगैरे पाठवल्या जातात, तेव्हा आमची तर खूपच गैर गैरसोय होते. पण आता काहीच नाही तरी एसट्या तरी रेग्युलर करण्यात याव्या ना. कधीतरी काय होतं, आमचे पेपर जेव्हा चालू असतात ना, आठचा पेपर लिहिण्यासाठी आम्हाला घरात घरात पाच वाजता उठून सहाच्या एसटीला यावं लागतं.
पण सहाची एस टी असते का?
हा, ती कंपल्सरी ठाणा लोणी आहे.
हो, ठाणा लोणी कंपल्सरी.
लॉंग रूटच्या गाड्या कंपल्सरी आहेत, फक्त लोकल गाड्या कंपल्सरी नाही आहेत.
काय काय काय
लोकलच्या गाड्या कंपल्सरी आहेत, फक्त लॉंग लॉंग रूटच्या गाड्या कंपल्सरी आहेत, फक्त लोकलच्या गाड्या कंपल्सरी नाहीयेत.
म्हणजे Manchar आगाराच्या गाड्याच वेळेत येत नाही.
हा.
आणि अवसरीचे पण विद्यार्थी असतात तुमच्या बरोबर?
हो, आम्ही आम्ही अवसरीचेच विद्यार्थी आणि ते मंचरचे
आम्ही अवसरीचेच आहे ते मंचर.
नाही, अवसरीच्या विद्या विकासात
विद्यार्थी आहेत.
हो, आम्ही
कोण आहे?
हो, आम्ही
तुमची काय तुमची काय गैरसोय?
आम्ही सगळे प्रत्यक्षात जी आहे ना साडेआठची एस टी होती ना ती बंद.
शाळेचं नाव सांग.
अं, शाळेचं नाव विद्या विकास मंदिर अवसरी बुद्रुक.
हा
आम्ही जी साडेआठची एस टी येतो ती एस टी आहे ना आधीमध्ये येत होती, पण त्यानंतर दिवाळीपासून आहे ना ती खूप अं, आम्ही पत्र द्यायचो पण
हा
दोनदा चालली.
अं, दोनदाच आली, त्यानंतर त्यानंतर येतच नव्हती. आणि आली तरी ना अशी तोडकी मोडकी यायची, त्याच्यात बसायची पण हलवायची. त्यानंतर आली काही दिवसांनी ती पण नाही आली. आणि त्यातून पण आमचे जे तास व्हायचे ना त्याच्यातले सकाळचे दोन तास बुडायचे, संध्याकाळी पण एस टी मुळे आम्हाला थोडं लवकर सोडलं जायचं. तर एस टी पण त्या संदर्भात नव्हती. साडेआठची एस टी यायची आणि त्यानंतर दोन तीन ज्या मांदळवाडी एस टी ती पण काही रेग्युलर येत नाही. जी साडेसहाची एस टी मांदळवाडी Manchar जी आहे ती पण रेग्युलर येत नाही, ती साडेआठची.
छोट्या गाड्या पाठवल्या जातात.
हो, मिनी बस.
छोट्या गाड्या पाठवल्या जातात पण त्याच्यात काही जागा नाही. प्रत्यक्षात जे मुलांवरती आहे ते मुलींवरती पण त्याच्यापेक्षा जास्त आहे. सपोज आम्ही जे मुलांवरती होतोय आम्ही सपोज हात गाड्यांना हात करून जाऊ शकतो, पण मुली ते करू शकत नाही.
हा,
मुलींना थोडंसं अनकम्फर्टेबल पण वाटतं आणि थोडीशी भीती पण असते.
तुम्ही तुमच्या मुख्याध्यापकांना सांगितलं नाही का?
अं, मुख्याध्यापकांना एवढं नाही सांगितलं, पण जे शाळेचे कॉलेजचे जे प्रमुख आहेत त्यांना सांगितलं होतं. सर बोललेले तसं तुम्ही बघा तक्रार करा. यापूर्वी पण आम्ही खूप तक्रारी केल्या तिकडं कार्यालयामध्ये, मंचरच्या कार्यालयामध्ये पण केलत्या, डेपोमध्ये Manchar तिथं गेलतो पत्र घेऊन.
कोणत्या कार्यालयात? हा
पण त्यानंतर तिथं पण म्हणजे रेग्युलर आहे ना आपण म्हणतो दोन आठवडे एस टी येत नाही, मध्येच आठवडाभर येते, असे कित्येक पत्र तिथं गेलेले आहेत, पण एस टी महामंडळ त्याच्याबद्दल काही तक्रार घेत नाही.
मग तुम्ही मुली प्रवास कसा करता विद्या विकास मंदिर अवसरीच्या विद्यार्थी?
आम्ही गाड्यांना हात करून येऊन जाऊन करतो.
कोणत्या गाड्यांना
आपल्या जे फोर व्हीलर्स वगैरे असतात त्यांना हात करून जातो. मोठ्या गाड्या हायवा वगैरे थांबले, काही चांगले लोक ते थांबतात.
नेतात का लोक? लोक नेतात?
आता काही ना घाई असते तर नाही थांबत.
भीती वाटत नाही का?
भीती वाटते.
भीती वाटते, पण आता कॉलेज तर करायचंय ना, म्हणून यावंच लागतंय.
किती विद्यार्थिनीचा असा प्रॉब्लेम असतो? रोजचा प्रॉब्लेम आहे का?
हो, रोजचा.
हो, खूप जणांचा आहे.
किती विद्यार्थिनी असतील अशा?
बऱ्याच आहेत.
बऱ्याच अशा बऱ्याच आहेत.
तरी पण
जारकरवाडीतले काही आहेत, परत जारकरवाडीच्या मधल्या रस्त्यावरून जास्त एसट्या नाही आहेत ना, म्हणून तिथल्या मधल्या पोरांचा पण, लहान लहान पोरांचा पण तोच प्रॉब्लेम आहे एसटींचा.
हम्म कोणत्या गावातल्या मुलांचा प्रॉब्लेम आहे?
जारकरवाडी, जारकरवाडी, लोणी,
अजून
लोणी, धामणी,
लोणी, धामणी,
सगळ्याच मुलांना
मेंगडेवाडी.
मेंगडेवाडीला कारखाना बस असते.
मेंगडेवाडी नाही, कारखाना एसटी चालू आहे.
मग आता जर तुमचं मागण्या मान्य नाही झाल्या तर मग काय तुम्ही करणार?
आम्ही Manchar डेपोच्या एसट्या वाहतूकच बंद करणार. आम्ही तिकडे जाऊन वाहतूक बंद करणार आहे आता.
कधी करणार?
आजच.
जरी आजच ऐकलं नाही तर इकडे जर नाही काम
ऐकलं नाही, नाही ऐकलं तर
तर त्यांनी तुम्हाला आश्वासन दिलं आणि परत एसटी पण झाली तर
झालं तर
परत मग आम्ही तेच करू.
परत काय करणार?
परमनंट ऍक्शन घ्यायला पाहिजे म्हणून तर आम्ही इकडे आलोय ना सर.
मग आजचं काय, आज काय करणार?
आज अजून आम्ही जे मोठे मोठे माणसं बो- बोलवलेत ना, जे लीड घेणार आहेत आमची, ते आल्यावरती बघू त्यांच्या मतानुसार. अनुभवी माणसं आहेत.
राजकारणी लोकांना बोलवलं?
नाही नाही अं, पत्रकार आहेत.
नाही, पत्रकार. आणि पालक.
हा, पाल.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.